नमस्कार, Cooking With Me मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी वेगळ्या पद्धतीनं घेवड्याची भाजी करून दाखवणार आहे. तिथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता त्याच्यात तेल टाकून घेणार आहे. तेल गरम झालेलं आहे, तर आता मी लसूण टाकून घेते. जिरं आणि मोहरी टाकून घेणार आहे. लसूण आणि जिरं ते जरा झालेलं आहे ब्राऊन. आता मी कांदा टाकून घेते. कांदा ब्राऊन झालेला आहे. आता मी टमाटर टाकून घेते. थोडं मीठ टाकून घेते. टमाटर गिर झालेले आहे. आता त्याच्यामध्ये मी आता काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकून घेते. थोडंसं अंबारी कांदा लसूण मसाला आणि आता ह्याच्यातच मी घेवडा टाकून घेते. थोडं नमक मीठ टाकून घेते. शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. मी थोडं पातळ बनवणार आहे, ह्याच्यासाठी मी ना पाणी वतून ना याला थोडं शिजवून घेणार आहे. आता ही भाजी शिजू द्या, नाही त्याला झाकून ठेवते. आता बघूया भाजी शिजले का. हे बघा, परफेक्ट भाजी शिजलेली आहे. आता याला कोथिंबीर टाकून घेते वरून. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा प्लीज. अशाच तुमच्या पुढे वेगवेगळ्या रेसिपी मी आणत जाईन. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.